आपण माझं ऐकलं तर कृपा होईल. अध्यक्ष महोदय, आता तुम्ही कशाला मध्ये बोलताय, पण त्यांच्याशी मी बोलतोय ना.
बोला आशिषजी, बोला.
आणि मग अध्यक्ष महोदय, ही जी वृत्ती आहे ना, हे पत्रकार पोपटलाल यांच्या पक्षाचे ते आदल्या दिवशी बोलले अध्यक्ष महोदय, एका दिवसात भाजपला संपवेल, आणि दुसऱ्या दिवशी अध्यक्ष महोदय जरांगे पाटील म्हणतात की उपमुख्यमंत्र्यांना आणि बाकीच्यांना मी निपटून टाकेन. अध्यक्ष महोदय, कोरिलेशन काय? यांच्या पक्षाचे प्रवक्ते पोपटलाल बोलले नसते मध्ये तर मी बोललो नसतो, पण यांना राजकारण हवंय तर बोलणार अध्यक्ष महोदय. सकाळी अध्यक्ष महोदय सकाळी 9 वाजता ते म्हणतात भाजपला एका दिवसात संपवू ठरवलं तर, दुसऱ्या दिवशी मनोज जरांगे पाटील ही भाषा करतात. हे सहज आहे का अध्यक्ष महोदय? याच्या मागे गटकारस्थान आहे का अध्यक्ष महोदय? आमच्या मनात प्रश्न आहे आणि आम्हाला वाचवणं तुमची जबाबदारी अध्यक्ष महोदय. प्राण प्रतिष्ठा या दोन्ही गोष्टी उपमार्ग वाचवणं या बाबतीत तुमची भूमिका अध्यक्ष महोदय त्या ठिकाणी घेणं हे अध्यक्ष महोदय आवश्यक आहे. अध्यक्ष महोदय, अध्यक्ष महोदय भाषा ठीक आहे, देवेंद्रजी तर कधी आम्हाला बोलले नाही, बोलणार नाही, आजही बोलले नाही. अध्यक्ष महोदय, आम्ही ऐकतो पंतप्रधान मोदींची सभा महाराष्ट्रात उधळून टाकू, येऊन दाखवा. कोण तुम्ही, कोण तुम्ही अध्यक्ष महोदय? आज आम्हाला ही भाषा बोलायला लागते अध्यक्ष महोदय. आज या सदनामधना संदेश जाणं सुद्धा आवश्यक आहे. प्रधानमंत्र्यांना सुद्धा त्या ठिकाणी सभा घेऊ देणार नाही, येऊ देणार नाही अध्यक्ष महोदय. हा कट कारस्थानाचा भाग आहे अध्यक्ष महोदय. अध्यक्ष महोदय, आणि म्हणून अध्यक्ष महोदय या सगळ्या विषयावर जी योजना मिळते अध्यक्ष महोदय, याची आपण गंभीर नोंद घेतली पाहिजे.
ऐकूया आता. थांबवायला गेलो तर अजून 5 मिनिटं जाणार. थांबवायला गेलो तर अजून 5 मिनिटं जाणार.
या व्यवस्था मोडण्याचा प्रयत्न आहे, याच्यामध्ये महाराष्ट्र बेचिराख करण्याची भूमिका मांडली जाते.
तुम्हाला भरपूर बोलायची संधी देतो.
याविरुद्ध पंतप्रधानांच्या विरोधात कट कारस्थान आहे. मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री आणि मंत्री अध्यक्ष महोदय, योजना कशी बनली ऐकून घ्या अध्यक्ष महोदय.
ठीक आहे आशिषजी, आता आपण
अध्यक्ष महोदय, आज हा व्यक्ती त्याला आम्हाला महत्व द्यायचं नाही, कारण आम्ही समाजाबरोबर आहे आणि समाज आमच्या बरोबर आहे. अध्यक्ष महोदय, समाजाच्या भूमिका मागणी मान्य करण्यासाठी रक्ताचं पाणी आम्ही करू अध्यक्ष महोदय. एका व्यक्तीला पूर्ण मराठा समाजाची मोनोपोली दिलेली नाही अध्यक्ष महोदय. आणि या सदनातले सगळे सदस्य आहेत अध्यक्ष महोदय.
आशिषजी आता कन्क्लूड करा.
अध्यक्ष महोदय, शेवटच्या मिनिटात मांडतो मी अध्यक्ष महोदय. अध्यक्ष महोदय, हे सगळं घडणार आहे, हे मनोज जरांगे पाटील ते राहतात कुठे शोधलं पाहिजे. अध्यक्ष महोदय, तो कारखाना कोणाचा आहे अध्यक्ष महोदय, याची भूमिका काय अध्यक्ष महोदय? त्या ठिकाणी आलेली दगड कोणाच्या कारखान्यातलं आले अध्यक्ष महोदय, त्याची माहिती घ्या अध्यक्ष महोदय. या आंदोलनात जेसीबी आणि त्या ठिकाणी टँकर कोणाच्या कारखान्यातनं आले अध्यक्ष महोदय, ते सदस्य कुठल्या पक्षाचे आहेत अध्यक्ष महोदय?
ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे,
अध्यक्ष महोदय, या सगळ्या मागे जर भूमिका एका व्यक्तीच्या समर्थनाची, एका पक्षाची, राष्ट्रवादी काँग्रेसची असेल अध्यक्ष महोदय, एका त्या कारखान्याच्या मालकाची असेल अध्यक्ष महोदय, तर अध्यक्ष महोदय मी आज मागणी करतो अध्यक्ष महोदय, SIT लावा अध्यक्ष महोदय. माननीय उपमुख्यमंत्र्यांना आदेश द्या, या प्रकरणाची SIT लावा, सगळं माहिती समोर आली पाहिजे अध्यक्ष महोदय. SIT मार्फत चौकशी कालबद्ध पद्धतीने झाली पाहिजे अध्यक्ष महोदय.
ठीक आहे, ठीक आहे आशिषजी,
मराठा समाजाच्या बाजूने आम्ही आहोत, पण आमच्या जीवाला धोका आहे.
आणि रचना योजना कटकारस्थान एका कारखान्यातून चाललंय, एका घरातून चाललंय, याची SIT चौकशी अध्यक्ष महोदय झालीच पाहिजे.
बरोबर आहे, बरोबर आहे. ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे.
अध्यक्ष महोदय, सिंपल आहे अध्यक्ष महोदय, तेही समर्थन करतायत, बोलवतात आणि कोण आहे, आंदोलन पेटवलं कोणी, दगड आणली कोणी, त्या कुठल्या नेत्याला भेटले, कुठल्या नेत्याच्या घरी ते राहतात, त्यांचा कुठल्या कारखान्याशी संबंध आहे, त्यांचा कुठल्या नेत्याशी संबंध आहे, फोटो कुठल्या नेत्याशी आला, हे बोलणारे तर नंतर आले, हे आधीपासून कुठल्या पक्षाचा प्रचार करत होते, सगळ्याची SIT झाली पाहिजे, ही माझी मागणी आहे.
थोरात साहेब बोला. थोरात साहेब. ठीक आहे,
सरकारने नोंद घ्यावी अध्यक्ष महोदय, सरकारला निर्देश आहे अध्यक्ष महोदय, सरकारला निर्देश आहे SIT चौकशी अध्यक्ष महोदय.
ठीक आहे, ठीक आहे. हे बघा, बसून घ्या, बसून घ्या, बसून घ्या. आता बस. अभिमन्यू पवार बसून घ्या. हे बघा, बसून घ्या, बसून घ्या. सागर साहेब आता पुढे जायचंय, बसून घ्या, बसून घ्या.